MASHAL news network आपण पाहत आहात. आजची बातमी, पडलेले खड्डे भरले जात आहेत. या ठिकाणी नागरिक आहेत. आपण आता या रस्त्यावरून आलात तर कुडूस ते कंचाड फाटा हा रस्ता मधला बायपास रस्ता भिवंडी महामार्गाचा आम्ही बातमी टाकली होती. तर काय म्हणा, रस्त्याचे खड्डे कसे भरले गेले? तुम्ही आलात तिकडनं प्रवास करत कंचाड फाट्यावरनं, बोरंड्यावरनं गोराफाटामार्गे आलात, तर कसं वाटतं खानवलीपर्यंत येताना रस्त्याचे खड्डे भरलेत का की भरले जात आहेत, कसं वाटतं?
मुळात हे काम पी डब्ल्यू डीचं आहे, मात्र हे काम माझ्या माहितीनुसार ग्रामपंचायत खानिवलीने करायला लावलं. त्यामुळं सर्वात प्रथम मी खानिवली ग्रामपंचायतचे आभार मानतो, कारण हे बांधकाम विभागाचं काम असून ग्रामपंचायत खानिवलीनं हे काम करायला लावलं आहे. त्यामुळं नक्कीच त्यांचा आभार आणि नागरिकांना एक त्यांनी चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न करायला लावलेला आहे.
बघा प्रेक्षको, MASHAL न्यूज नेटवर्कने बातमी लावली, परंतु पी डब्ल्यू डी खात खातं जागं झाले असं लोकांमध्ये चर्चा होती. परंतु एक वेगळी बातमी येते या ठिकाणी स्पष्ट होते की हे खड्डे जे आहेत पडलेले ते ग्रामपंचायत खानिवली यांच्या माध्यमातून हे खड्डे भरले जात आहेत. पी डब्ल्यू डी खात्यानं आतापर्यंत काहीच केलेलं नाही. खळबळजनक बातमी. आणि आप तुमचं नाव सांगायचं आहे?
दिनेश कोदे, सरपंच, ग्रामपंचायत सारशी.
दिनेश कोदे सरपंच, ग्रामपंचायत सारशीचे सरपंच आहेत आणि त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे जाहीरपणे म्हणतात, आपण जाहीरपणे म्हणतात, जाहीरपणे म्हणतात की हे खड्डे ग्रामपंचायतनं भरावलेले आहेत, पी डब्ल्यू डी खात्याचा याचा काडी मात्र संबंध नाही.
हो, जाहीरपणे नाही नाही,
मग काय म्हणाल, रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे, पी डब्ल्यू डी खात्याबद्दल काय म्हणाल, इंजिनियर काय करतायत, आक्षेप एक युवक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच त्यांची जबाबदारी आहे की काम लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने व्हावं आणि जनतेची तर मागणी आहे का हा सुद्धा रस्ता उरले उर्वरित रस्ता आहे तो सुद्धा हा कॉन्क्रिटीकरण व्हावा.
आमदार खासदारबद्दल तुमचं मत काय?
नक्कीच त्यांनी या कामासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
आमदार कार्यशील आहेत काय वाडा तालुक्यामध्ये?
आता आपण जर परिस्थिती बघायला गेलं तर तीन बाप आणि पोरगं उपाशी अशी परिस्थिती आज वाड्याची, कारण तीन तीन आमदार असताना आजपर्यंत अनेक रस्ते जे आहेत, वाडा भिवंडी असेल किंवा हा कंचाडपाडा ते खानिवली असेल, असे अनेक प्रश्नाचे प्रश्न अनेक रस्त्याचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत.
तर या ठिकाणी दिनेश खोदे सरपंच सारशे आमच्या समेत प्रवासी जोडले होते. धन्यवाद. MASHAL न्यूज न्यूज नेटवर्कमध्ये आपण संपर्क केलात. आपण या ठिकाणी आपण जी काही आपलं मनातील उद्रेक आहे तो आपण एखादी स्पष्ट केलात. खरी परिस्थिती रस्त्याची ही आहे, खड्डे पडलेले आहेत आणि ग्रामपंचायतनं आता मात्र खड्डे भरायला लावलेले आहेत. म्हणजे मदतीला धावतं कोण, तर ग्रामपंचायत खानिवली या ठिकाणी मदतीला आलेली आहेत आणि हा रस्त्यातील खड्डे ग्रामपंचायत भरतायत. एक मोलाचं सहकार्य गणपतीच्या सणानिमित्तानं या ठिकाणी खानिवली ग्रामपंचायत आदर्श ठरत आहेत. नमस्कार, हे खड्डे खानिवली ग्रामपंचायत भरत आहेत.
हो,
तुमचं खूप अभिनंदन असेल, कारण या सणासुदीच्या दिवसामध्ये आपण आपल्या नाक्यावरील खड्डे भरून या पंचवीस गावातील लोकांना सहकार्य करतायत. हे सगळे मजूर आहेत, ग्रामपंचायतच्या वतीने खड्डे भरले जात आहेत. खूप चांगला आदर्श या महाराष्ट्रामध्ये ठरवताना ग्रामपंचायत खानिवली.
या ठिकाणी पी डब्ल्यूचा रस्ता आहे, परंतु खानिवली ग्रामपंचायत जीवाचा धोका विद्यार्थ्यांना होतो आणि तो धोका निर्माण होऊ नये, प्रवाशांना होऊ नये. बघा, या ठिकाणी लहान मुलं जात असतात, हा होऊ नये. ग्रामपंचायत खानिवली सपोर्ट करताना खड्डे भरतायत आणि पी डब्ल्यू डी खाते आणि लोकप्रतिनिधी करतं काय? विरोधक मात्र शांत का बसलेत यावर मात्र शंका उत्पन्न होते. कारण रस्त्यात पडलेले खड्डे, खराब रस्ता असताना लोकप्रतिनिधी मात्र पुढे आले पाहिजेत. तोंडावर येणारी आमदारकीची निवडणूक आहे आणि टिमक्या मारणारे, बडाया मारणारे पक्षाचे नेते गेले कुठे? यापुढे मात्र हे खड्डे भरले जातील की नाही पी डब्ल्यू डीकडनं? परंतु तुर्तास मलमपट्टी करताना खानिवली ग्रामपंचायत एक मदत, एक सहकार्य इथल्या प्रवाशांना, पंचवीस गावातील येणाऱ्या लोकांना करत आहेत. MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा पालघर, मी पत्रकार सूरज पाटील.